तोफेमध्ये प्रकार असतात. सरळ तोफ असते, बांगडी तोफ असते, उखळीची तोफ असते. आता त्या तीन दिसणार तिकडे तर सरळ तोफ आहे.
हां.
सरळ तोफ कशी ओळखायची? कड लांब लांब असतात, जॉईंट कड्याचे.
हां, हां.
आता ही बांगडी तोफेचा प्रकार आहे.
हां.
हे कडी जवळ जवळ आहेत बघा.
बरोबर.
जास्तीत जास्त बांगडी तोफेचा उपयोग केला जायचा.
हां, हां.
याचं कारण म्हणजे काय की सरळ तोफेतला जो गोळा पडतो बाहेर, तो जाताना सरळ बाहेर पडतो, त्याला तेवढी गती भेटत नाही, अॅक्युरसी परफेक्ट नाही भेटत, भेदक मारा होत नाही.
हां. हां. बरोबर. हां.
पण या बांगडी तोफेतला जो गोळा बाहेर पडतो तो बाहेर पडताना स्पिन होत बाहेर पडतो, गती भेटते, भेदक बुलेट सारखा मारा होतो, एकदम अॅक्युरसी परफेक्ट येते, म्हणून बांगडी तोफेचा उपयोग केला जातो.
फिरत, फिरत, फिरत. हां.
यात आणखीन एक तोफ असते उखळीची तोफ. आपले हंबीरराव मोहिते वारले बघा वाईच्या युद्धात. मग एखाद्या माणसाला तुम्ही टार्गेट करून मारू शकता, रॉकेट लॉन्चर सारखी ती तोफ असते, तुम्ही त्या उखळी तोफेने एखाद्या टार्गेट करून मारू शकता.
हां.
अं, तुम्ही पानिपत कदाचित आता सिनेमा बघितला असाल, त्यात उंटावरून लादून नेणारा तोफा एक होता, त्याला सुरतन म्हणतात, सुरनळी म्हणतात, समजलं ना, जंबुरे म्हणतात.
हां.
अशा त्या छोट्या छोट्या तोफा आहेत. उ- विश्वासरावाच्या डोक्यात जो गोळा पडला तो सुरनळीचा पडला. त्यामुळे एखाद्या माणसाला टार्गेट करून मारू शकता. असं नंतर नंतर ऍडव्हान्स ते अं, तोफा बनत गेल्या. तोफ उडवणे हे एका माणसाचं काम नव्हतं, हे चार माणसांचं काम असतं, चार ते पाच माणसांचं.
हां, हां.
पहिला माणूस तो काता किंवा सुंब भरणार पाठच्या भागात, दुसरा माणूस दारुगोळा ठासणार, दुसरा माणूस तोफेचा गोळा लोड करणार, चौथा माणूस वाट टाकून त्याला बत्ती देणार, त्याला मराठ्यांमध्ये आगलावे म्हणायचे, आणि पाचवा माणूस बत्ती दिल्यानंतर डायरेक्शन सेट करणार, त्याला तोफजी किंवा गोलंदाज म्हणतात.
हं.
असं हे टीम वर्क नुसार काम सुरू असायचं. तोफा नेहमी पंचधातूत बांधतात, जेणेकरून काय की तुम्ही अं, त्याचा उपयोग सातत्याने जास्तीत जास्त वेळ करू शकता आणि उपयोग झाल्यानंतर ती जा- लवकरात लवकर थंड पण झाली पाहिजे, तर त्याचा अधिक उपयोग होतो, म्हणून ती पंचधातू तोफा बांधल्या जातात.